नाही, पण शास्त्र म्हणजे 5000 वर्षापूर्वी शास्त्र निर्माण व्हावं एखादं आणि तेही मनोरंजनासाठी. म्हणजे मनोरंजनाचा एक उद्देश असावा असं आपल्याला साधारणपणे वाटतं की नाटकाला जायचं म्हणजे मनोरंजनाला जायचं.
बरोबर.
पण फक्त मनोरंजनच का? नाट्य म्हणजे हे फक्त मनोरंजनासाठीच निर्माण झालेलं आहे का?
नाही नाही, तसं नाही आहे. मनोरंजन आपलं वेगवेगळ्या पद्धतीने होत असतं. आपण एखाद्याला आनंदी बघतो, त्याचा आनंद तो त्याच्या घरात साजरा करत असला तरी देखील आपल्याला आनंद होतो. अर्थात त्याच्यामध्ये व्यक्ती तितक्या प्रकृती हे सगळं खरं आहे, पण तरी देखील आनंद आपण म्हणजे आता सगळ्या संतांनी आपल्याला सांगितलेलं आहे की ते आनंद वाटून घेतला पाहिजे. आता वारी होते, वारीमध्ये काय होतं, भजन होतं, कीर्तन होतं, नाचतात लोक, नाचतात ना, ताल येतो ना, ते बघताना आपल्याला आपण पण भक्तिरसामध्ये गुंतून जातो. हे का गुंतून जातो? आणि ते सुद्धा एक वेगळ्या प्रकारचं नाटकच आहे. म्हणजे नाटक या शब्दाच्या तशा अर्थाकडे जाऊ नका. काय नाटकं करता यार तुम्ही, म्हणजे खोटं वागतात त्याला नाटकं करतो आपण असं म्हणतो, पण तसं नाही आहे. इथे नाटक याचा अर्थच मुळे टक लागून बघू नका, आत्मसमर्पण करा आणि मग बघा, मग तुम्हाला त्याचा आनंद मिळेल. हे आत्मसमर्पणाची वृत्ती कशा कशामध्ये आहे? राजश्री ताई ज्यावेळेला नृत्य करतात, त्याचं दिग्दर्शन करतात, एक आकृती बंध तयार करतात, त्याच्यातून जी निर्मिती होते त्याकडे त्या बघतात, त्यावेळेला त्यांना मिळणारा जो आनंद असतो तो त्यांच्या परफॉर्मन्समधून त्यांच्या कलाकारांनाही मिळतो आणि त्याचबरोबर आम्ही प्रेक्षक ज्या वेळेला बसलेलो असतो त्यांनाही मिळतो. तो आनंद मिळवण्यासाठी आम्ही हपापलेले असतो. मग वेगवेगळ्या ठिकाणी जातो. एक छोटीशी गोष्ट सांगतो. मी साधारण एक 7-8 एक वर्षाचा असेल, आमच्याकडे आपण आता मुलांना वेगवेगळ्या संस्कार शाळा देतो, संस्कार भारतीसारखी एक संस्था आहे. आणि मग काय होतं की ह्यांना त्या संस्कारच्या शाळेत जा किंवा त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने त्यांचा IQ test करा, काय म्हणतात त्याला. दुःख हा एक अविभाज्य भाग आहे आपल्या जीवनाचा. म्हणजे मी आता एक नवीन नाटक दिग्दर्शित करतोय, 21 तारखेला त्याचा पहिला प्रयोग आहे साहित्य संघामध्ये, त्याची तालीम करूनच आलो मी. तर त्याच्यामध्ये एक कविता मी सांगतो तुला की तुला अरे तुरे मी करतो हा, जाऊ दे, मला ते फार असं सभाचं वगैरे सांभाळणं जमत नाही. तर त्याच्यामध्ये ना विद्याधर पुंडलिकांनी लिहिलेलं ते नाटक आहे. एक लेखक आपल्या नाटकाकडे किती वेगवेगळ्या पद्धतीने बघतो. तर त्यांनी चक्र लिहिलेलं आहे आणि माता द्रौपदी लिहिलेलं आहे. नाटकाचा विषय तोच. द्रौपदी आता प्रस्थान करते, शेवटचा प्रवास तिचा. शेवटचा प्रवास म्हणजे आपण आता संपणार आहोत, मला परत या मायावी जगात यायचं नाही आहे, म्हणून 5 पांडव आणि ती प्रस्थान करणार आहे उद्या वगैरे. त्याच्या अगोदर तिला अश्वत्थाम्याला भेटायचं, अशी एक संकल्पना आणि त्याच्यावर त्यांनी ते लिहिलेलं आहे. आता हे वर्ष विद्याधर पुंडलिकांच्या जन्मशताब्दीचं वर्ष आहे, त्याच्यामुळे एका वेगळ्या पद्धतीने आम्ही त्याचा अभ्यास करत होतो. तर मला असं वाटायला लागलं की आपण त्याच्याकडे एक दिग्दर्शक म्हणून मी बघायला लागलो तर मला काही गोष्टी सापडत गेल्या. तुम्हाला सगळ्यांना ते काचेचे तुकडे घालून ते लोलक आतमध्ये टाकून केलेलं तुम्हाला माहीत असेल, कॅलिडोस्कोप म्हणतात त्याला.
शोभादर्शक.
हा, शोभादर्शक, बर, हा शोभादर्शक.
शोभादर्शक. कॅलिडोस्कोप.
ते हलवलं की बांगड्यांची हालचाल होते, वेगळा आकार निर्माण होतो त्याच्यात आणि त्याच्यात रंगून जातो आपण. तसं नाटक असतं, प्रत्येकजण त्याच्याकडे आपापल्या शोभादर्शकातून बघत असतो. आपल्या घरात घडलेल्या प्रत्येक घटनांना आपण अत्यंत सूक्ष्म स्तरावर जाऊन असोसिएट करत असतो, ताडून बघत असतो. हे खरंच चांगलं आहे ना, असं झालं तर, असं होत असेल तर, असा आपण विचार करायला लागतो. तर त्याच्यामध्ये अश्वत्थामा जो आहे तो चिरंजीव आहे असं म्हटलेलं आहे. सगळ्यांना माहित आहे ना, अश्वत्थामा चिरंजीव आहे म्हणजे काय आहे? मृत्यू नाही आहे. कशाला मृत्यू नाही आहे? दुःखाला मृत्यू नाही आहे. मृत्यू नाही आहे दुःखाला. सुख ना गंगा नदीसारखं, यमुना नदीसारखं, गोदावरीसारखं वाहत असतं, आपल्याला कळत नाही. आपण कधी कुंभस्नान करून मोकळे झालेलो आहोत, पण सुख वाहत असतं. दुःख आलं की आपल्याला टोचतं. दुःख आल्यानंतर आपल्याला सुखाची जाणीव होते. अश्वत्थामा चिरंजीव आहे याचा अर्थच मुळी ते दुःख आहे, ते कायम आहे, प्रत्येकाच्या आयुष्यात येणार आहे, म्हणून अश्वत्थामा चिरंजीव आहे. आणि हा असा मला सापडत गेलेला अर्थ, आणि मग त्याच्यातून मग ते नाटक दिग्दर्शित करत असताना त्याचे वेगवेगळे आयाम. तर लेखकानं दिलेली जी संहिता आहे त्याचा दिग्दर्शकाकडे जाणं, त्याने त्याचा शोभादर्शक यंत्रातून बघणं आणि त्याला सापडलेला अर्थ सांगणं, असे वेगवेगळे प्रकार तुम्हाला भरतशास्त्रामध्ये त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने दिलेले आहेत.